सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोपरगाव. कळविण्यात आनंद होतो की सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गोदावरी दूध संघ सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असून या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या कार्यस्थळावर संघातील दीड मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, मिल्क क्लोरिफायर मशीन, खवा मेकिंग मशीन, पाणी शुद्धीकरण यंत्रणा, पाणी साठवण टँक या विविध प्रकल्पांचा शुभारंभ व कर्मचारी नवीन घरकुले बांधकामाचा पायाभरणी शुभारंभ शुभहस्ते मान्य श्रीयुत हरिभाऊ बागडे, राज्यपाल राजस्थान. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार माणिकराव कोकाटे, मंत्री कृषी, महाराष्ट्र राज्य. मिनेश शाह साहेब, चेअरमन, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड. आमदार रमेश बोरनारे, आमदार आशुतोष काळे, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे ही नम्र विनंती. आपले नम्र राजेश नामदेवराव परजणे पाटील, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, दूध उत्पादक संघ. कार्यक्रमाची वेळ सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या कार्यस्थळावर, सहजानंद नगर, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.